तर नमस्कार मित्रांनो, हुकमाची राणी या मालिकेत आजच्या भागात प्रोमोमध्ये काय झाले तुम्हाला सांगणार आहे. राणीची असते हळद आणि तिथे येतो इंद्रजित सर. तो दारू पिऊन येतो आणि म्हणतो, हो राणी नाही हुकमाची राणी. आणि तो येतो आणि म्हणतो राणी नाही हुकमाची राणी. आणि तो मध्ये येतो आणि डायरेक्ट राणीलाच हळद लावू लागतो, कारण तो पेलेला असतो दारू, म्हणून ते डायरेक्ट राणीलाच हळद लावतो. राणीलाच हळद लावतो. सर्व आश्चर्यचकित होतात, कारण इंद्राने दारू पिऊन राणीला लावली हळद म्हणून सर्व चकित होतात. स्वतःची स्वतः लावून घेतो, नंतर राणीला लावतो. मग सर्व आश्चर्यचकित होतात, कारण राणीला हळद लावली म्हणजे त्याची उष्टी हळद राणीला लागली. आणि इथले माणसं खूप आश्चर्यचकित होतात, कारण तिच्या नवऱ्याची हळद लागायला पाहिजे होती, तर इंद्राची लागली. सर्वजण आश्चर्यचकित होतात आणि इंद्रा तिथे डान्स देखील करायला लागतो. भेटू इंटरेस्टिंग भागामध्ये. आपलं सबस्क्राईब करा चॅनलला. जय हिंद, जय महाराष्ट्र. सबस्क्राईब करा Story Serial Marathi या यूट्यूब चॅनलला.